पाबळच्या सरपंचांचे पद धोक्यात आलंय. खोटी कागदपत्र सादर करून ओबीसी प्रमाणपत्र मिळवलं. जिल्हा जात प्रमाणपत्र समिती अहमदनगर यांच्या पुढील खटल्यातील निष्कर्ष समोर आलेत. त्यामुळे सामाजिक मागासांच्या हक्कांवर गदा येत असल्याची चर्चा होत आहे.
पाबळ हे शिरूर तालुक्यातील मोठं गाव म्हणून ओळखलं जातं. कोणत्याही गावाच्या विकासासाठी पूर्ण वेळ सरपंच आवश्यक असतो, पण या ठिकाणी प्रत्येक वर्षासाठी एक सरपंच असं ठरवण्यात आलं. हे पद ओबीसी साठी असल्यानं सामाजिक मागास वर्गाला याचा लाभ मिळणार होता. मात्र नऊ महिन्यांपूर्वी झालेल्या सरपंच पदाच्या निवडीवेळी रोहिणी सोपान जाधव यांनी खोटी कागदपत्रे देऊन ओबीसी प्रमाणपत्र मिळवलं होतं. त्या आधारावर त्या सरपंच झाल्या आणि त्यामुळे शकुंतला कोल्हे यांच्यावर अन्याय झाला, असा दावा कोल्हे यांनी समितीसमोर दाखल केला. समितीने जाधव यांच्या सर्व पुराव्यांची बारकाईनं छाननी केली असता त्यात तथ्य आढळून आलं. जाधव यांनी सादर केलेली वंशावळ बोगस असल्याचं आढळून आल्यानं त्यांचं सरपंच पद आता धोक्यात आलंय. तर ऐन निवडणुकीच्या धामधुमीत हा निकाल लागल्यानं नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आलंय.
जगदाळे शशिकला भागा हे जे माहेरचं नाव आहे त्या नावानुसार रोहिणी सोपान जगदाळे यांनी पाबळगावच्या सरपंच पदाची निवडणूक लढवून ते सरपंच झालेल्या होत्या कुणबी या ओबीसी जातीच्या दाखल्याच्या आधारे. तर त्या दाखल्याला शकुंतला लक्ष्मण कोल्हे यांनी हरकत घेतली होती जात पडताळणी समिती अहमदनगर यांच्याकडे. त्यांच्या वतीने मी त्यांची बाजू जात पडताळणी समितीकडे मांडलेली आहे आणि त्यानुसार या सरपंच ज्या आहेत <clears throat> ज्यांनी सरपंचपद सरपंचपदी कुणबी जातीचा वापर करून निवडणूक लढवली होती आणि ती निवडणूक लढवून त्या सरपंच झाल्या होत्या.
जाधव यांनी सत्तेसाठी काहीही करून बो बोगस कागदपत्र करून व्हॅलिडिटी मिळवली, पद भोगलं. त्यामुळं त्यांनी सरकारला, ग्राम पाबळ ग्रामस्थांना व मला, लोकशाहीला यांना सगळ्यांना फसवून त्यांनी सत्ता भोगली. त्यामुळं मी त्यांच्यावर फौजदारी दाखल गुन्हा दाखल केला आहे.
गावची शान आहे आणि त्या शानप्रमाणेच पाटलांनी वागलं पाहिजे, समाजही त्याला मान्यता देतो. परंतु वैयक्तिक स्वार्थासाठी दुसऱ्याच्या कास्टवरती अतिक्रमण करून स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करू नये. दुसरी गोष्ट, शासनाने जे आरक्षण दिलं आहे त्या आरक्षणाचा लाभ ह्या त्या ज्या त्या जातीतले त्यांनाच मिळाला पाहिजे आणि अतिक्रमण करून दुसऱ्यावरती अन्याय करेल असं तरी पाटलांनी वागू नये वागू नये असंच मला म्हणायचे. आणि हे काय झालंय हे सगळं चुकीच झालं, पण हे न्यायालयाच्या निदर्शनात आल्यामुळं की न्यायालयाने योग्य असा निर्णय दिलेला आहे असं मला वाटतं.
प्रतिनिधी Baba Inamdar, N T V news Marathi, Pabal, Pune.